हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा ब्लॉग तुम्हाला गावाकडचा येत आहे, तर नक्की बघा, स्किप न करता. मी गावाकडे आली होते काही कामासाठी, तर तिथलं शूट केलेलं आहे मीही. इथे माझी छोटी बहीण आहे ना, ती पापडाचं पीठ मळून ठेवते. संध्याकाळी पापड बनवायचे होते ना, तर दिवसभर तिने पापडाचं पीठ भिजून ठेवलं. त्यानंतर आम्ही इथे अकोल्याला आलो. या गावाचं नाव अकोले. बाहेर सध्या खूप ऊन होत आहे, तर खूप ऊन पण होतं ना, मग आम्ही इथे थंडगार ज्यूस प्यायला आलो. आदूला काही इथे ज्यूस नाही आवडला, तर मग तिने फ्रुटीच घेतली, तिला फ्रुटी आवडते. त्यानंतर आम्ही सर्वांनी ज्यूस घेतला. मी मँगो ज्यूस घेतला होता. मँगो तर अजून दिसत पण नाही, पण इथे मँगो ज्यूस भेटला. इथे बघू शकता ऊसाच्या गाड्या अशा प्रकारे आमच्याकडे भरून नेतात. बैलगाडी म्हणतात, बैलगाडीवरतीच ऊस नेतात सर्व, आणि फुल भरलेल्या पण असतात गाड्या. आता ह्या ऊसाच्या गाड्या भरून अकोल्यावरून संगमनेरला जातील, कारण संगमनेरला साखर कारखाना आहे ना, तर या ऊसाच्या गाड्या तिकडंच चालल्या सर्व. त्यानंतर माझं काम झाल्यानंतर आम्ही इथे माझ्या बहिणीसाठी साडी बघायला आलो. तिला साडी घ्यायची होती, तर गाडीला पण उशीर होता, मग आम्ही इथे साडी बघायला आलो. हे अकोल्यामधलंच दुकान होतं आणि साड्यांची किंमत पण जरा बऱ्यापैकी होती, जास्त काही महाग नव्हती. आणि मी ह्या दुकानामध्ये तर पहिल्यांदाच आली होती. इथे बघितल्या तिने, पण ह्या तिला काही आवडल्या नाही, तिने दुसरीच घेतली. आणि साड्या पण खूप छान छान होत्या. काही जास्त साड्या नाही घेतल्या, एकच साडी घ्यायची होती तिला. त्यानंतर घरी आल्यानंतर संध्याकाळी पापड करायचे होते ना, मग सर्व बायकांना बोलवलं पापड बनवायला. हे पापड लग्नाचे आहेत आणि जास्त बनवायचे असतात ना, त्यामुळे सर्वांना बोलवलं जातं आणि मग गाणे म्हणतात सर्व लग्नाचे.
बालू काम सांगचा कराला, धनगराचे बालू काम सांगचा कराला.
धनगराच्या बालू
काम सांग साकराला धनगराच्या बानू काम सांग साकराला. गोरी बाबळीचा पाला मेंढीच्या कोकराला ग. गोरी बाबळीचा पाला मेंढीच्या कोकराला ग.
गोरी बाबळीचा पाला मेंढीच्या कोकराला ग. गोरी बाबळीचा पाला.
नेल सोनं नान नेली बानाई पुतळी ग. नाही नेल सोनं नान नेली बानाई पुतळी ग.
आताशी काढ सुटले दर याच्यात काढ.
नाही नेलं सोनं नाण नेली बानाई पुतळी ग. नाही नेलं सोनं नाण नेली बानाई पुतळी ग.
नवरी झाली आज
बानबाई नवरी झाली आज ग.
नवरी झाली आज बानबाई नवरी झाली आज ग.
नवरी झाली आज बानबाई नवरी झाली आज ग.
सगळ्यांना घेतो हा.
नवरी झाली आज बानबाई नवरी झाली आज ग.
धनगराच्या बानू तुझ्या ताकामधी लेंड्या. धनगराच्या बानू तुझ्या ताकामधी लेंड्या.
धनगराच्या बानू तुझ्या ताकामधी लेंड्या. धनगराच्या बानू तुझ्या ताकामधी लेंड्या.
धनगराच्या बानू तुझ्या ताकामधी लेंड्या. धनगराच्या बानू तुझ्या ताकामधी लेंड्या.
धनगराच्या बानू तुझ्या ताकामधी लेंड्या.
आता बाहेरून लाटून दिल्यानंतर घरामध्ये सुकायला ठेवले होते पापड. फॅन वगैरे काहीच नव्हतं लावलं, असंच सुकून देत होते पापड. आमच्याकडे लग्नासाठी खूप काही केलं जातं, कुरडई, पापडी, पापड आणि हे जास्त प्रमाणात केलं जातं, म्हणून मग सर्वांना बोलून मगच करतात ते. सर्व पापड झाल्यानंतर मग सर्वांना चहा ठेवला जातो आणि हे संध्याकाळीच करतात जास्त, फक्त कुरडई आणि पापडी ते दुपारी करतात. पापड हे संध्याकाळीच करतात, कारण दिवसभर सगळ्यांना काम असतं ना, आणि संध्याकाळी सगळे घरी असतात, त्यामुळे मग रात्रीच करतात सर्व.
साठी देव शेळ्या मेंढ्या ग. जगजीवासाठी देव शेळ्या मेंढ्या ग.
नवरी झाली आज ग. नवरी झाली आज बानबाई नवरी झाली आज ग.
नवरी झाली.
आज बानबाई नवरी झाली आज ग. नवरी झाली आज बानबाई नवरी झाली आज धनगराच्या बानू तुझ्या ताकामधी केस, धनगराच्या बानू तुझ्या ताकामधी केस,
धनगराच्या बानू तुझ्या ताकामधी केस, धनगराच्या बानू तुझ्या ताकामधी केस.
धनगराच्या
साठी देव हिंडत दाई देस ग, तुझ्या जीवासाठी देव हिंडत दाई देस ग, तुझ्या जीवासाठी देव हिंडत दाई देस ग.
बानुबाई नवरी झाली आज ग, नवरी झाली आज बानुबाई नवरी.
आम्ही मागत नाही काही, नाही काही ग, आम्ही मागत नाही काही.
आम्ही मागतो थोडा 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 ग, आम्ही मागतो थोडा थोडा,
आम्ही मागतो थोडा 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 ग, आम्ही मागतो थोडा थोडा.
नवरदेवाला कंठी कडा, कंठी कडा ग, नवरदेवाला कंठी कडा,
नवरदेवाला कंठी कडा, कंठी कडा ग, नवरदेवाला कंठी कडा.
गपची बस, खाली बस.
कंठी कड्याचा झाला बार, झाला बार ग, कंठी कड्याचा झाला बार,
कंठी कड्याचा झाला बार, झाला बार ग, कंठी कड्याचा झाला बार.
नवऱ्या बाईला चंद्रहार,
चंद्रहार ग, नवऱ्या बाईला चंद्रहार, नवऱ्या बाईला चंद्रहार, चंद्रहार ग, नवऱ्या कळ्या कळ्या.
नवऱ्या बाईला बोंड बाळ्या, बोंड बाळ्या ग,
ए दार काय लावलंय?
नवऱ्या बाईला गोंडबाळ.
नवऱ्या बाईला बोंड बाळ्या.